नमस्कार, मी Sanjay Awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. छगन भुजबळांचं नक्की काय चाललेलं आहे? छगन भुजबळ जे बोलतायत त्यावरून असं वाटतं की छगन भुजबळ कुठल्याही क्षणी महायुतीचा हात सोडतील, अजित पवारांचा हात सोडतील आणि महाविकास आघाडीकडे पुन्हा परततील असं वाटावं, असं एकूण बऱ्यापैकी चित्र आहे. भुजबळांची अशी गंमत यापूर्वी पण एकदा झाली होती. छगन भुजबळ यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शिवसेना सोडली. शिवसेना हा फार तेव्हाचा प्रभावी पक्ष होता. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फार वेगळ्या प्रकारे ताकद होती, सामर्थ्य होतं, शक्ती होती. छगन भुजबळ शिवसेनेचे फार महत्वाचे, बुलंद, दबंग असे नेते. पण सत्तेत काही येणं शक्य नाही भुज शिवसेनेला असं बहुधा भुजबळांना वाटलं असेल. ते एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेसमध्ये गेले. मंत्री जरा होत आहेत तोपर्यंत त्यांनी पुढच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसची सत्ता गेली आणि भाजप शिवसेना युतीची सत्ता आली. आणि तेही तेव्हा भाजप शिवसेना नव्हतं, शिवसेना भाजप अशी होती युती. शिवसेना हा मोठा भाऊ होता, त्यामुळे शिवसेनेचे मुख्यमंत्री मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले. अनेकांना असं वाटतं अजूनही छगन भुजबळांनी जर शिवसेना सोडली नसती तर महायुतीचे मुख्यमंत्री हे छगन भुजबळ झाले असते. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा सरकार स्थापन झालं महायुतीचं, तेव्हा बाळासाहेबांकडे अगदी आपला विश्वासू जवळचा असा कार्यकर्ता कोण, त्यांनी निवड केली मनोहर जोशींची. पण तेव्हा खरं म्हणजे छगन भुजबळ मुख्यमंत्री होऊ शकले असते. मनोहर जोशींचं आणि बाळासाहेबांचं नंतर पुढे थोडेसे मतभेद झाले आणि त्यानंतर मग नारायण राणे हे मुख्यमंत्री झाले. हे सगळं खरं आहे, पण तेव्हा छगन भुजबळ मुख्यमंत्री खरं म्हणजे झाले असते, पण ते गेले काँग्रेसमध्ये आणि इकडे इकडे सरकार आलं. अगदी आत्ता इकडे सत्ता आहे म्हणून ते गेले अजित पवारांसोबत आणि लोकसभा निवडणुकीमध्ये जे चित्र आहे ते लक्षात घेता बहुतेक इकडे संधी आहे आणि पुढचं सरकार हे यांचं असणार आहे असं भुजबळांना वाटलं असावं. भुजबळ आत्ता मंत्री आहेत, पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर महायुतीची सत्ता गेली, ही शक्यता आता अनेकांना वाटते, आणि महाविकास आघाडी सत्तेमध्ये आली तर आपलं फारच अवघड होईल असं छगन भुजबळांना वाटत असावं. काहीतरी घडत आहे. छगन भुजबळ हे तसे बुलंद नेते आहेत, महत्वाचे नेते आहेत. अनेक चढ उतार राजकारणातले त्यांनी पाहिलेत. त्यांचं वय शहात्तर आहे, पण शहात्तराव्या वर्षी सुद्धा सगळं बघितलं, अनेक पक्ष बघितले, तुरुंगवास बघितला, टीका बघितली, सगळं बघितलं आणि तरीही छगन भुजबळ यांचा आपला एक वलय आहे. छगन भुजबळ यांनी पराभव पण पाहिले, सगळं पाहिलं, पण तरीही छगन भुजबळांना तुम्ही नाकारू शकत नाही, इग्नोर करू शकत नाही, दुर्लक्ष करू शकत नाही. एक महत्वाचा नेता, महत्वाचा चेहरा म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जातं, यामध्ये काही शंका नाही. मगाशी मी म्हटलं की एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये काँग्रेसची वाट जेव्हा भुजबळांनी धरली तर त्यामध्ये सत्ता हे कारण होतं. ते कारण असणारच, तो वेगळा मुद्दा आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, छगन भुजबळांनी आत्तापर्यंत ओबीसीच्या मुद्द्यावर कधीही तडजोड केली नाही.
म्हणजे आत्ता ज्याप्रमाणे त्यांनी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा लावून धरलेला आहे, ओबीसींचा मुद्दा लावून धरलेला आहे, ही सुरुवात त्यांनी अगदी एकोणीसशे पंच्याऐंशीला केली. एकोणीसशे पंच्याऐंशीपासून मंडल आयोग लागू करण्याची मागणी त्यांनी सुरू केली होती. एकोणीसशे नव्वदमध्ये मंडल आयोग लागू होत होता आणि तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी मात्र मंडल आयोगाच्या विरोधामध्ये भूमिका घेतली. पोटाला कसली जात, जातीवरून आरक्षण देऊ नका, अशी भूमिका बाळासाहेबांच्या खास शैलीत बाळासाहेबांनी घेतली. शिवसेनेचा विरोध असताना सुद्धा भुजबळांनी जातीच्या आधारावरच्या आरक्षणाचं समर्थन केलं. जेव्हा शिवसेनेने मंडल आयोगाला विरोध केला त्यानंतर खरं म्हणजे भुजबळांनी पक्षातनं बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मुख्य मुद्दा हा ओबीसी आरक्षण, मंडल आयोग हाच होता. आणि एवढंच नव्हे, म्हणजे खरं म्हणजे तेव्हा अशी अवस्था होती की बाळासाहेब ठाकरे म्हणतील तो अंतिम शब्द होता शिवसेनेमध्ये. तेव्हा मंडल आयोगाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळांनी बाळासाहेब ठाकरेंना आव्हान दिलं, बंड केलं आणि काँग्रेसची वाट धरली. आणि काँग्रेससोबत सत्तेमध्ये असताना सुद्धा त्यांनी ओबीसींचा मुद्दा लावून धरला. म्हणजे अगदी शंकरदयाळ शर्मा राष्ट्रपती असताना त्यांनी जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडला होता. त्यामुळे हे तेव्हापासून भुजबळ ते करतायत. भुजबळ की आत्ताच करतायत असं नाही, त्यांचा मुख्य मुद्दा जो होता तो तो होता. आता मात्र त्यांची पंचायत झाली, म्हणजे त्यांचीही पंचायत झाली आणि भाजपचीही पंचायत झाली. म्हणजे मुळामध्ये भुजबळ आपल्यासोबत असल्यामुळे ओबीसी येतील याची खात्री नाही, पण भुजबळांमुळे मराठा मतं मात्र जातील अशी एकूण भीती, अशा अनेक गोष्टी. पण भुजबळांनी तेव्हापासून ते आत्तापर्यंत हा जो निर्णय घेतला त्याकडे जरा वेगळ्या अंगानं बघितलं पाहिजे.
छगन भुजबळ जेव्हा अजित पवारांच्या सोबत गेले, म्हणजे अर्थात भाजपसोबत गेले, शरद पवारांना सोडून, तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटलं. एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एक्क्याण्णव इतकी वर्ष छगन भुजबळ हे शिवसेनेमध्ये होते आणि बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत लाडके, विश्वासू, खरं म्हणजे फार सामान्य कुटुंबात जन्मलेले भुजबळ पण राजकारणामध्ये आले, शिवसेनेमध्ये गेले, बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत उभे राहिले, बाळासाहेबांचे लाडके झाले आणि त्यानंतर त्यांना भरपूर शिवसेनेला भरभरून दिलं. शिवसेनेतले महत्त्वाचे नेते झालेच, एवढंच नाही ते मुंबईचे महापौर झाले, त्यांना सगळं मिळालं. आणि त्यानंतर पुन्हा एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी शिवसेना सोडली तर बरीच खळखळ झाली, बराच गोंधळ झाला की आता काय होणार भुजबळांचं, शिवसेनेच्या संस्कृतीमधले छगन भुजबळ हे काँग्रेसमध्ये रमतील का? पण ते काँग्रेसमध्ये रमले त्या अर्थानं. म्हणजे हे खरं आहे, सत्ता त्यानंतर भाजप शिवसेना महायुतीची सत्ता आली, हे खरं आहे. सत्तेपासून ते दूर गेले पंच्याण्णव ते नव्याण्णव, पण पुन्हा सत्तेमध्ये आलेच. पण सत्तेमधून दूर गेले वगैरे हा मुद्दा वेगळा, पण ते काँग्रेसमध्ये रमतील का हा जो मुद्दा होता, ते रमले काँग्रेसमध्ये. याचं मुख्य कारण असं आहे की त्यांची एकूण भूमिका जी आहे ती तशी संविधानिक भूमिका आहे आणि त्यामुळे उलटपक्षी काँग्रेसच्या राजकारणाला
ते त्यांना एवढं मानवलं की जणू काही ते काँग्रेसचेच वाटावेत अशा प्रकारे ते काँग्रेसचे झाले. शरद पवारांनी जेव्हा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला तेव्हा काँग्रेस सोडून छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झाले आणि तेव्हाही मग त्यांना सगळी मंत्रिपद, उपमुख्यमंत्रीपद सुद्धा त्यांना मिळालं. त्यामुळे एकूण त्यांचा प्रवास जो आहे तो बऱ्यापैकी सत्तेमध्ये असणारा असा प्रवास आहे. छगन भुजबळ अजित पवारांच्या सोबत गेले तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटलं. त्याचं कारण असं आहे की छगन भुजबळ हे पूर्वी शिवसेनेचे होते, शिवसेनेमध्ये होते, शिवसैनिक होते आणि तेव्हा भाजपसोबत होतेच त्या अर्थानं. त्यामुळे जर भाजप शिवसेना यांचं सख्य असेल, भाजप शिवसेना यांची युती पूर्वापार आहे, आत्ताही पुन्हा एकदा शिंदे सेनेसोबत भाजप आहे, तर अशा वेळी छगन भुजबळ यांनी भाजपसोबत जाणं यामध्ये गैर काय, आश्चर्यकारक काय असं अनेकांना वाटू शकतं, कारण त्यांची मूळ भूमिका ही भाजप शिवसेना अशीच आहे असे वाटू शकतं. पण छगन भुजबळ यांनी दरम्यानच्या काळामध्ये बराच प्रवास केला. तो जो प्रवास आहे, राजकीय प्रवास केला, त्याचप्रमाणे सामाजिक प्रवास सुद्धा केला. महात्मा फुले समता परिषद या नावाची संघटना त्यांनी स्थापन केली आणि ही संघटना राष्ट्रीय पातळीवरची एक महत्वाची संघटना म्हणून उदयाला आली. राज्यस्तरावर तर या संघटनेचं मोठं जाळं आहे आणि त्यामुळे अर्थातच फुले शाहू आंबेडकरी विचारांचा एक नेता अशा प्रकारे स्वतःची ओळख त्यांनी निर्माण केली. फुले शाहू आंबेडकरांचं राजकारण, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपण अधोरेखित करतो आहोत, या प्रकारे त्यांनी एकूण मांडणी करण्याचा प्रयत्न केला आणि समतेच्या दिशेनं मी काम करतो आहे, समता हे माझं अंतिमतः उद्दिष्ट आहे असं म्हणताना ओबीसींचा पर्यायी राजकारणाचा एक चेहरा म्हणून सुद्धा पुढे येण्यामध्ये छगन भुजबळ यांनी एकूणच भूमिका घेतली किंवा त्यांनी असं दाखवलं की मी या प्रकारचं पर्यायी राजकारण करू पाहतो आहे, मी ओबीसींचा चेहरा आहे आणि फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचा मी पाईक आहे, अशी मांडणी त्यांनी अलीकडच्या काळामध्ये केली होती. असं असताना फुले शाहू आंबेडकरवादी विचारांचा पाईक असणारा एक नेता भाजपसोबत जातो कसा, असा सवाल अनेकांना पडला. प्रामुख्याने जे महात्मा फुले समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांना हे खटकलं. म्हणजे काही नेते मला खाजगीत बोलताना म्हणाले की साहेब मंत्री झाले याचा आनंद आहे आणि मंत्रिपदापासून साहेब दूर होते, आता मंत्रिपद मिळालं या निमित्ताने. खरं म्हणजे महाविकास आघाडी सरकारमध्येही ते मंत्री होतेच, पण महाविकास आघाडी सरकार कोसळलं, त्यानंतर मंत्रिपद गेलं, पण आता साहेब पुन्हा मंत्री झालेले आहेत. पण साहेब भाजपसोबत गेले हे काही बरं झालं नाही. दरम्यानच्या काळामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं होतं, त्या सगळ्या तपशिलात मी जात नाही, पण त्याच्यावर आरोप झाले आणि त्यांना तुरुंगात पण जावं लागलं. तुरुंगात जावं लागलं, तुरुंगातून सुटले आणि पुन्हा महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री पण झाले, हे सगळं झालं. पण एक थोडीशी टांगती तलवार कायम छगन भुजबळांच्यावर आहे असं बोललं जात होतं की छगन भुजबळ पुन्हा तुरुंगात जाऊ शकतात. ज्या प्रकारे केंद्रीय यंत्रणांचा वापर होतो आहे अशाच केंद्रीय यंत्रणांचा वापर होईल आणि पूर्वी तुरुंगात गेलेच होते, आता बाहेर आले असतील, पुन्हा तुरुंगात जातील, त्यामुळे भाजपशी जुळवून घेतल्याशिवाय त्यांना पर्याय नाही.
आणि याच कारणामुळे, केवळ या एकमेव कारणामुळे छगन भुजबळांनी भाजपशी जुळवून घेतलं, अजित पवारांच्या सोबत गेले, अशी पण चर्चा तेव्हा होती. खरं तर ही चर्चा का होती वगैरे माहिती नाहीये, पण भुजबळ गेले हे मात्र खरं होतं. पण भुजबळ भाजपसोबत गेले, अजित पवारांसोबत गेले हे खरं आहे, पण गेल्यापासून ते या क्षणापर्यंत छगन भुजबळ यांनी कधीही भाजपची ती जी विशिष्ट भूमिका आहे त्या भूमिकेचा पुरस्कार कधी केला असं जाणवत नाही. किंबहुना फुले शाहू आंबेडकर ही मांडणी सुद्धा सातत्याने करतायत. एकाच वेळी फुले शाहू आंबेडकर म्हणायचं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भारतीय जनता पक्षासोबत सत्तेमध्ये राहायचं, हे खरं म्हणजे आश्चर्यकारक आहे. पण गेल्या काही दिवसांमध्ये मात्र छगन भुजबळ थेटपणे बोलतायत. लोकसभा निवडणुकीचा निकाल आत्ता लागला, पण लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा दोन तीन गोष्टी अशा आहेत की जिथे लक्षात येत होतं की छगन भुजबळ हे पुन्हा परत येऊ इच्छित आहेत. जिथे गेले तिथे छगन भुजबळ खुश नाही आहेत. एक तर शहात्तर वर्षांचे आहेत, बरंच राजकारण बघितलेलं आहे, बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत काम केलेलं आहे, शरद पवारांच्या सोबत काम केलेलं आहे, काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे. एवढं सगळं पाहिल्यानंतर, महाराष्ट्र पाहिल्यानंतर, एवढं राजकारण पाहिल्यानंतर भुजबळांना हा अंदाज आला होता लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वीच. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्यांनी असं म्हटलं होतं की या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना प्रचंड सहानुभूती आहे. खरं म्हणजे महायुतीच्या नेत्यानं अशा प्रकारचं विधान करणं, तेही शरद पवारांबद्दल सहानुभूती आहे आणि उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे, हे का केलं काही कळालं नाही. पण एकूण त्यांच्या लक्षात आलं होतं की कुछ तो गडबड आहे, लोकांचा कौल त्यांच्या लक्षात आला असावा असं दिसतंय. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की त्यांनी नाशिकमधून लोकसभेची जागा लढवावी असा मुद्दा पुढे आला, त्यावर त्यांनी फार काही तयारी दाखवली नाही, त्यामुळे ते काही त्यांनी ती जागा लढवली नाही. पण त्याच्यावर महत्त्वाची गोष्ट अशी की महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, ज्यांनी खरं म्हणजे छगन भुजबळांचा पराभव केला होता दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये, यांनी जाहीरपणे असं म्हटलं की छगन भुजबळ यांनी महायुतीचा प्रचार केला नाही, त्यांनी महाविकास आघाडीचं काम केलं, राजाभाऊ वाजेंचं काम केलं. ज्या प्रकारे मुळामध्ये अशी शक्यता नाकारता येत नाही की एकतर हेमंत गोडसे ज्यांनी माझा पराभव केला त्यांना मी नाशिकमध्ये पराभूत करणार, पक्ष कुठला का असेना, असं कदाचित छगन भुजबळांना वाटलं असू शकतं. अजित पवारांची सुद्धा अशी इच्छा असू शकते की काही झालं तरी श्रीरंग बारणे यांचा पराभव मी करणार, कारण पार्थ पवार यांना ज्यांनी पराभूत केलं त्या श्रीरंग बारणे यांचा मी पराभव करणार. आता ते अजित पवारांना जमलं नाही हा मुद्दा वेगळा, त्यांनी प्रयत्न केले की नाही हेही माहिती नाहीये, पण ज्यांनी माझ्या मुलाचा पराभव केला त्या श्रीरंग बारणेंना मी पराभूत करणार असं व्यक्तिगतरित्या वाटू शकतं. म्हणजे मला माहित नाही वाटलं की नाही, पण पार्थ पवार म्हटले होते की माझ्या भावाच्या पराभवाचा मी बदला घे, रोहित पवार म्हटले होते रोहित पवार म्हटले होते की माझ्या भावाच्या पराभवाचा बदला मी घेणार आहे, मला बाकी माहिती नाहीये. तर तसं आपल्या मुलाच्या पराभवाचा बदला घ्यावा असं अजित पवारांना सुद्धा वाटलं असू शकतं. त्यांना जमलं की नाही माहिती नाही, त्यांनी ते केलं की नाही माहिती नाही, पण तिकडे मात्र छगन भुजबळ यांनी आपल्या पराभवाचा बदला एका अर्थाने घेतला. हेमंत गोडसे पराभूत झाले, राजाभाऊ वाजे विजयी झाले. चर्चा अशी होती, टीका अशी होती की भुजबळांनी वाजेंचं काम केलं, गोडसेंचं काम केलं नाही. खरं खोटं माहिती नाहीये, पण एकूण त्यांच्याच महायुतीतल्या मित्रांना, इतर लोकांना शंका वाटावी असं वर्तन भुजबळांचं निवडणुकीच्या कालावधीमध्येच होतं. त्यामुळे छगन भुजबळ हे महायुतीमध्ये फारसे रमलेले नाहीत हे जाणवत होतं. छगन भुजबळ भाजपसोबत खुश नाहीत हे जाणवत होतं. मध्यंतरी फुलेवाड्यावर एक कार्यक्रम झाला, त्याही कार्यक्रमाच्या वेळी त्यांची एकूण भूमिका जी आहे ती फुलेशाहू आंबेडकरांचं राजकारण मी करणार आणि मला बाकी काही माहिती नाहीये, याच प्रकारची भूमिका होती. त्यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ किंवा त्या विचारधारेला मी बांधला गेलेलो आहे असं अजिबात नाही. माझी विचारधारा हीच आहे, फुलेशाहू आंबेडकरांची आहे, समता परिषदेची जी भूमिका आहे तीच माझी भूमिका आहे आणि ओबीसींचं कल्याण, ओबीसींचा चेहरा हे माझ्या राजकारणाचं प्रामुख्यानं अधिष्ठान आहे, ही भूमिका ते मांडत होते.
हे करण्याच्या नादात त्यांनी अर्थातच ओबीसींच्या कल्याणाची भूमिका घेतली असेल, पण त्यामुळे मराठा मात्र दुखावले. म्हणजे त्यांची जी विधानं आहेत त्या विधानांमुळे मराठा प्रचंड दुखावले, दुरावले. कारण शेवटी आत्तापर्यंत शाहू फुले आंबेडकर असं म्हणताना सगळ्या जातसमूहांना सोबत घेऊन जायचं अशी महाराष्ट्राच्या या राजकारणाची पद्धत होती. पण भुजबळ मात्र ज्या प्रकारे बोलत होते त्यामुळे मराठा कार्यकर्ते, मराठा मतदार बऱ्यापैकी दुखावले असे एकूण दिसत आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भाजपला छगन भुजबळांमुळे ओबीसी मतं मिळाली की नाही माहिती नाही आहे, पण भुजबळांमुळे नाराज होऊन मराठा मतं मात्र आणखी दुरावली, हाही मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. हे संतुलन भुजबळांना साधता आलं नाही हे पण तेवढंच महत्त्वाचं दिसत आहे.
आता गंमत अशी आहे की हे सगळं छगन भुजबळ करत होते. छगन छगन भुजबळांचे आडाखे काही असतील मला माहिती नाहीये, पण आत्ता जे दिसतंय त्यातून छगन भुजबळांचा एक पाय बाहेर आहे असं वाटतंय. एक पाय आत आहे पण एक पाय बाहेर आहे. मला काही मित्रांनी सांगितलं की दोन्ही पाय बाहेर आलेले आहेत, फक्त योग्य वेळी ते घोषणा करणार आहेत. काय झालंय मला माहिती नाही, पण गंमत बघा. म्हणजे मुळात त्यांना खासदार व्हायचं होतं तर लोकसभेची निवडणूक लढवा असं सांगितलं, तेव्हा त्यांनी लढवली नाही. लोकसभेला जो उमेदवार उभा केला महायुतीनं त्याचा प्रचार केला नाही असं तो उमेदवारच म्हणतोय, मला माहिती नाही. राज्यसभेसाठी अजित पवारांनी सुनेत्रा पवार यांचं नाव घोषित केलं. आता ती पण गंमतच आहे की मुळामध्ये सुनेत्रा पवारांना ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवाला तोंड द्यावं लागलं, माझा एक मित्र मला सांगत होता, हे काही बरोबर नाही, हे म्हणजे लोकांना गृहीत धरणं आहे, तर लोकांच्या मताची कदर न करणं आहे. तुम्हाला काही वाटू द्यावं, आम्हाला हवं ते आम्ही करतो. तुम्ही लोकसभेला पराभूत केलं ना, राज्यसभेला गेल्या, पण खासदार झालाच ना.
मला असं वाटतं की हे सुद्धा बघितलं पाहिजे खरं म्हणजे अजित पवारांनी. प्रश्न सुनेत्रा पवार खासदार होण्याचा नाही, प्रश्न सुनेत्रा पवार मंत्री होण्याचा नाही, पण ज्या लोकांनी पराभूत केलं तो पराभव शांतपणे जर मान्य केला तो लोकांचा थोडा संताप कमी होतो. की ठीक आहे, आपला संताप होता, आपण दाखवून दिलं, पराभूत केलं. एक लक्षात घ्या, लोकांनी इंदिरा गांधींचा सुद्धा पराभव केला आणि लगेच दोन तीन वर्षांनी पुन्हा विजयी पण केला, पण इंदिरा गांधींनी तो पराभव नीटपणे मान्य केला. खरं म्हणजे आणीबाणीच्या नंतरची निवडणूक होती, तर इंदिरा गांधी म्हटल्या असत्या हा कौल मला मान्यच नाही, तर काय झाली असते अवस्था. पण तो कौल मान्य केला, त्या पराभूत झाल्या, त्यांनी पराभव मान्य केला, तयारी केली, तीन वर्षांनी पुन्हा संधी मिळाली, विजयी झाल्या. त्या त्यावेळी लोकांचा कौल मान्य करावा लागतो. यातले अनेकांनी पराभव बघितलेले आहेत, पण अजित पवारांनी मात्र जणू काही हा पराभव मान्यच केला नाही. त्यामुळे तुम्ही लोकसभेला पाडता, मी राज्यसभेला उमेदवारी देतो आणि खासदार करतोच, काय करायचं ते करा, याचा कदाचित लोकांना त्रास होऊ शकतो. एनिवे, काय त्याचे अजित पवारांचे गणित काय असतील हा मुद्दा वेगळा आहे. पण माझा मुद्दा असा आहे की खरं म्हणजे छगन भुजबळांना राज्यसभा हवी होती आणि हे त्यांनी जाहीरपणे म्हटलेलं पण होतं. सुनेत्रा पवारांचं नाव घोषित झाल्यानंतर छगन भुजबळ नाराज झाले, अशा बातम्या इतक्या भयंकर पसरल्या आणि त्यांना प्रत्येकजण भेटले की नाराज आहात का, नाराज आहात का, नाराज आहात का. शेवटी म्हणजे ते त्या प्रश्नामुळे नाराज झाले असतील, एवढे एवढे त्यांना प्रश्न विचारला गेला की दिसेल तिथे नाराज आहात का, नाराज आहात. ते मग ते शेवटी म्हटले माझ्याकडे बघून असं वाटतं का. आता भुजबळांकडे बघून काहीच वाटत नाही, हा मुद्दा वेगळा की ते नाराज आहेत की खुश आहेत, आनंदी आहेत की दुःखी आहेत. स्थितप्रज्ञ असा चेहरा त्यांचा असतो आणि बहुतेक त्यांचं हास्य दाढीच्या आत आड लपलेलं असतं, त्यामुळे ते कळत पण नाही. पण मी नाराज आहे, तुम्हाला असं वाटतं की मी नाराज आहे, तर लोक काय म्हणणार? त्यांचं म्हणणं पण ते ते जे म्हटले ते फार वाक्य महत्वाचं आहे. प्रत्येकाला जे मनासारखं व्हावं असं वाटतं तसं घडत नाही, प्रत्येकाच्या मनासारखं होत नसतं. याचा अर्थ माझ्या मनासारखं झालं नाही हे त्यांनी सांगितलं. म्हणजे माझ्या मनामध्ये राज्यसभा होती पण सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली गेली, मी काही करू शकलो नाही, याचा अर्थ ही नाराजी त्यांनी उघडपणे बोलून दाखवली. हा एक भाग आहे. आता गंमत बघा, म्हणजे तेवढं झालं का, महात्मा फुले समता परिषदेची बैठक झाली आणि महात्मा फुले समता परिषदेच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी सांगितलं आणि पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, भुजबळ साहेब हे चाललं ते काही बरं नाही, लवकरच निर्णय घ्या. आता समता परिषदेचे कार्यकर्ते असं असं म्हणतात, हे म्हणजे एवढी काही लोकशाही कुठल्या संघटनेमध्ये असते असं काही मला वाटत नाही. ज्या अर्थी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की भुजबळ साहेब तुम्ही निर्णय घ्या, याचा अर्थ छगन भुजबळ अंदाज घेतायत का की वेगळा निर्णय घ्या, तुम्ही आता इथे राहू नका, इथे राहायला काही राहण्यात काही अर्थ नाही आहे असं म्हणतात. दुसरं झालं असं की ज्याचा उल्लेख समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी पण केला त्या बैठकीमध्ये आणि बाहेर सुद्धा, की आता मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे भाजप जेरीला आलेला आहे. किंबहुना भाजपच्या पराभवाचं मुख्य कारण जे अनेक कारण आहे त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन.
हे कारण आहेच. रावसाहेब दानवेंसारखा नेता पराभूत होणं जालन्यामध्ये, अशा अशा अनेक गोष्टी सांगता येतील. पण मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन आहे. आता मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन जे आहे ते लक्षात घेता मराठ्यांची मतं आपल्याकडे वळवण्याचं राजकारण अर्थातच भाजपला आणि महायुतीला करावं लागेल. या अनुनयाच्या सगळ्या गोष्टीमुळे म्हणजे मराठ्यांचा अनुनय जर केला गेला भाजपकडून तर प्रामुख्याने अन्याय होईल ओबीसीवर. आणि खरं म्हणजे जे ओबीसी म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पहिल्यांदा सत्तेत आले, त्याचं एक प्रमुख कारण मानलं जातं ओबीसी हे बऱ्यापैकी या दोन पक्षांकडे गेले. ज्या ओबीसींच्या भरवशावर हे सगळं घडलं ते ओबीसी आत्ता नाराज आहेत, अस्वस्थ आहेत आणि जरांगे पाटलांच्या समोर आम्हाला महत्व मिळत नाही. ओबीसी आरक्षणाचं काय? सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओबीसीच्या आरक्षणात मराठ्यांना आरक्षण दिलं तर आमच्या आरक्षणाचं काय? छगन भुजबळ जाहीरपणे ही भूमिका मांडतायत. ते सरकारमध्ये असताना पण बोलत होते. ते सरकारमध्ये असताना मला क्षणभर कळत नव्हतं की हे भुजबळ कुठल्या पक्षात आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे भलतंच बोलायचे आणि भुजबळ जणू काय सरकारच्या विरोधामध्ये बोलतोय असं बोलायचे. तेव्हा असंही म्हटलं गेलं की हा भाजपचाच डाव आहे, मराठ्यांना पण आपलंसं करायचं आणि ओबीसी मतं सुद्धा भुजबळांच्या निमित्ताने आपल्याकडे येतील असा प्रयत्न करायचा. पण आता एकूण ओबीसींची निराशा बऱ्यापैकी झालेली दिसते महायुतीबद्दल किंवा भाजपबद्दल. त्यामुळे आता काहीतरी केलं पाहिजे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी मांडणी परवाच पण छगन भुजबळांनी केली, त्यापूर्वी पण केलेली आहे. एवढंच नव्हे, त्यांनी नरेंद्र मोदींनी जातनिहाय जनगणना करावी अशी पण आत्ता मागणी केलेली आहे. नितीश कुमारांनी बिहारमध्ये जे केलं याचा अर्थ असा आहे, नितीश कुमारांच्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. जातनिहाय जनगणना हा अर्थातच कोणाचा मुद्दा आहे प्रामुख्यानं? महाविकास आघाडीचा. आणि प्रामुख्यानं राहुल गांधींनी जातनिहाय जनगणना आणि एकूण जातींच्या मुद्द्यावर प्रचंड रान पेटवलं. म्हणजे O B C, S C, S T, Muslim minorities यांचे प्रश्न प्रामुख्यानं या निवडणुकीत कोणी मांडले असतील तर ते काँग्रेसनं, राहुल गांधी. राहुल गांधींनी O B C, S C, S T, minorities यांचे प्रश्न एवढे मांडले की राम मंदिर आणि धर्माचे मुद्दे त्यातली हवाच निघून गेली. आता जातनिहाय जनगणनेचा मुद्दा जर असेल भुजबळांचा आणि ते नरेंद्र मोदींना सांगणार असतील की जातनिहाय जनगणना करा महाराष्ट्रामध्ये, तर याचा अर्थ तिकडे काहीतरी गडबड झालेली आहे आणि हे भाजपला करणं मुळात गैरसोयीचं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ओबीसींचा चेहरा म्हणून भुजबळ स्वतःकडे बघतायत आणि अशा वेळी त्यांना आता तिथे महायुतीसोबत राहणं हे गैरसोयीचं आहे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांच्या लक्षात आलेलं आहे की एकूण महाराष्ट्रातलं वातावरण फार वेगळं आहे. राज्यातलं वातावरण हे आता खूपच भाजप विरोधी होत चाललेलं आहे. त्यांनी सांगितलंय उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूतीची लाट आहे. आता अशा लाटेमध्ये आपण जर गेलो वाहत तर आपलं राजकारण संपेल, आपली वाताहत होईल. त्यामुळे योग्य वेळी योग्य वेळी पुन्हा इकडे यावं असा विचार भुजबळ करतायत का?
बरं, ज्यांना आमच्याकडे यावंसं वाटतं त्यांचं स्वागत आहे, अशा प्रकारची भूमिका महाविकास आघाडीतल्या बऱ्याच नेत्यांनी घेतलेली आहे की ज्यांना परत यायचं आहे. बरं, छगन भुजबळ एकटेच आहेत का? अजित पवारांच्या सोबत गेलेले बरेच आमदार याच मताचे दिसत आहेत की आपल्याला परत यायचं आहे. बरं, जो एक जी भीती होती ईडी, केंद्रीय यंत्रणांचा ससेमिरा, आता मुळात केंद्रामध्येच इतकी अवस्था वेगळी आहे की आता कुठल्या एकाला वाटलं किंवा दोघांना वाटलं म्हणून ससेमिरा सुरू होईल असं मानण्याचं कारण नाही. आता केंद्र त्या अर्थानं फारच वेगळ्या प्रकारे झालेलं आहे आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष हा आघाडी म्हणून सत्तेमध्ये आलेला आहे, घटक पक्षांच्या सोबत सत्तेमध्ये आलेला आहे. नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू हे दोन महत्वाचे घटक आहेत. इव्हन एकनाथ शिंदे पण तेवढेच महत्वाचे आहेत. या सगळ्यांच्या भरवशावर जर मोदी सरकार आलं असेल तर पूर्वीसारखं ईडी किंवा अशा प्रकारच्या गोष्टी करता येतील असं पण नाहीये. पण फार भीती बाळगण्याचं कारण नाही. शिवाय विधानसभेला सत्ता बदलू शकते असं पण वाटतंय अनेकांना. हे लक्षात घेता अनेक जण भुजबळांच्या सोबत महाविकास आघाडीसोबत यायला उत्सुक आहेत आणि पुन्हा परत यावं असा प्रयत्न अनेकांचा आहे. जेव्हा गेले अनेक जण तेव्हा ही भूमिका होती की आम्हाला त्रास होईल आणि शरद पवारांनी सुद्धा खाजगीमध्ये जाहीरपणे असं म्हटलं होतं की काही लोकांच्या काही अडचणी होत्या आणि त्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं. पण याचा अर्थ या अडचणी जर असतील आणि म्हणून गेले असतील तर त्यांना परत घेतलं जाईल का? तर घेतलं जाऊ शकतं. त्यामध्ये काही फार मोठी अडचण आहे असं वाटत नाही. आणि त्यामुळे छगन भुजबळ जर परत आले, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यांच्यासोबत आणखी काही आमदार येऊ शकतात, आता जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांपैकी काही जण येऊ शकतात, असं घडण्याची शक्यता नाकारता येत नाही.
पण भुजबळांची भूमिका लक्षात घेता मुळामध्ये मराठा समुदाय त्यांचं स्वागत करेल का, हा पण महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण दरम्यानच्या काळात त्यांनी जी भूमिका घेतली होती ती अर्थातच मराठा समुदायाला अजिबात आवडलेली नव्हती. त्यामुळे भुजबळांना घेतल्यामुळे नक्की जातीय समीकरणं काय असतील याचाही विचार महाविकास आघाडीला करावा लागणार आहे.
काय घडेल माहिती नाहीये, बाकी कोणीच काही बोलत नाहीये. हसन मुश्रीफ म्हणतायत की छगन भुजबळ हा ओबीसींचा महत्त्वाचा चेहरा आहे, तो आम्हाला हवा आहे. दिलीप वळसे पाटील तर गेल्या कित्येक दिवसात बोललेलेच मी पाहिलेलं नाहीये. त्यांची तब्येत कशी आहे ते खरं म्हणजे बघितलं पाहिजे. पण अनेक जण म्हणजे कोणी बोलतच नाहीये, पण छगन भुजबळ मात्र बोलतायत. आणि जेव्हा एखादा नेता बोलतो तर बाकीचे मग असंतुष्ट नेते त्याच्यासोबत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे छगन भुजबळ बोलतायत आणि एकूण त्यांचा सूर पाहता भुजबळ इकडे येऊ शकतात, महायुती सोडू शकतात. त्यांनी म्हटलं होतं की महायुतीमध्ये आम्हाला एवढ्या जागा पाहिजे, तर महायुतीमध्ये ऐंशी नव्वद जागा ही अजित पवार गटाला पाहिजेत असं त्यांनी म्हटलं होतं. एवढ्या जागा कुठल्या आधारावर मिळणार? तुम्हाला लोकसभेला पाच जागा मिळाल्या, तर विधानसभेला ऐंशी जागा कशा काय मिळतील? आणि आत्ता तुम्ही जिंकली एकच, त्यामुळे एकूणच जे महत्त्व आहे, बरं तुम्हाला ऐंशी नव्वद जागा, इकडे पुन्हा सगळ्या, आणि आणि आणखी एक शक्यता अशी आहे, भाजप आणि शिवसेना यांनी एकत्र निवडणूक लढवावी विधानसभेची आणि अजित पवारांनी वेगळं लढवावं वेगळं लढावं असा पण एक प्रयत्न होताना दिसतोय. कारण तसं झालं तर मतांच्या विभाजनाच्या अनुषंगानं फायदा होईल अशी एक व्यूहरचना आहे. असं सगळं झालं तर ते फारच त्रांगडं होऊन बसणार आहे आणि त्यामुळे छगन भुजबळ योग्य वेळी बाहेर पडू पाहतायत का? महात्मा फुले समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी अचानकपणे भुजबळ साहेब वेगळा निर्णय घ्या असं म्हणणं हे हे थोडं स्क्रिप्टेड आहे असं पण वाटू शकतं. छगन भुजबळ इकडे येतील का, त्यांचं स्वागत होईल का, काय होईल मला माहिती नाहीये, पण काहीतरी गडबड सुरू आहे. दया कुछ तो गडबड आहे एवढं मात्र मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.